पंच्याहत्तर शाळांना घाईगडबडीने अल्पसंख्याक दर्जा देणाऱ्या अधिकाऱ्याची आता खैर नाही, गडबड करणाऱ्याला सोडणार नाही, मुख्यमंत्र्यांचा इशारा. अजित पवारांच्या निधनानंतर घाईगडबडीने पंच्याहत्तर शिक्षण संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्याचं प्रकरण अल्पसंख्याक विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे. बहुसंख्य विभागात ज्यांनी कोणी गडबड केली आहे त्याच्यावर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिला आहे. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. अजित पवारांच्या निधनाच्या दिवशी दुपारी पहिल्या फाईलवर सही करण्यात आल्याचं समोर आलंय. त्यानंतर पुढच्या तीन ते चार दिवसात तब्बल पंच्याहत्तर फाईल्सवर सह्या करण्यात आल्याचं फा दिसून आलंय. राज्यात एकीकडे शासकीय दुखवटा सुरू असताना अधिकाऱ्यांनी घाईगडबडीत पंच्याहत्तर शैक्षणिक संस्थांना अल्पसंख्याक दर्जा दिल्याचं समोर आल्याने गोंधळ उडालाय. या प्रकरणानंतर विरोधी पक्षांनी राज्य सरकारवर टीकेची झोड उडवली. प्रत्येक फाईलमागे पंचवीस लाखांची देवाणघेवाण झाल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय. आता या मुद्द्यावरून मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. ज्या फाईल्सना मंजुरी देण्यात आली होती त्यांना आता स्थगिती देण्यात आली आहे. त्यासोबतच ज्यांनी ही गडबड केली आहे त्याच्यावर कारवाई करण्याचा इशारा आता मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. दरम्यान राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांना उपमुख्यमंत्री आणि अल्पसंख्याक मंत्री सुनेत्रा पवारांनी भेटीसाठी बोलावून घेतलं. यावेळी सुनेत्रा पवार यांनी अल्पसंख्याक संस्थांमध्ये सुरू असलेल्या भ्रष्टाचाराची माहिती घेतली.
अल्पसंख्याक प्रमाणपत्र प्रकरणी तुम्ही चौकशीचे आदेश दिलेले आहेत, उपसचिवांचं नाव समोर आलेलं आहे.
याच्यामध्ये ज्यांनी कोणी गडबड केली असेल त्यांच्यावर कारवाई होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.